प्रेम प्रकरणात पळून गेलेल्या दोघांची माहिती मिळवण्यासाठी पाच जणांनी मुलाच्या भावाचं अपहरण करून त्याला मारहाण केल्याची घटना चौदा रोजी रात्री साडेनऊ वाजता साळेनगर इथं घडली. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण नामदेव कुंभार यांचा भाऊ दीपक हा पंधरा दिवसापूर्वी जळगाव इथं पेपर देण्यासाठी जातो असं सांगून घरातून निघून गेला होता. तो घरी परत आला नाही. नंतर त्याला कळलं की तो सुरत इथं जाऊन अरुण व्यंकट पाटील यांची नातीला घेऊन पळून गेला होता.